नमस्कार, स्वागत आहे मनस्पंदमध्ये. कवितेचं नाव आहे ती थांबत नाही. गर्द झाडाच्या हिरवळीतून ती ऐटीत वाहत राहते. वाऱ्याच्या अलगद स्पर्शात स्वतःशीच काहीतरी बोलते. सूर्यकिरण पानातून झिरपत तिच्या चेहऱ्यावर विसावतो. निसर्गही क्षणभर थांबून तिच्याकडे पाहत राहतो. पावलांखाली गार माती, डोळ्यात शांत आभाळ, कोलाहलापासून दूर तिथेच मिळतो तिचा काळ. खडकांच्या छातीवरून घसरत, कधी शांत कधी बेभान, काटे कुटे दगड धोंडे, तरीही संपत नाही तिचं भान. कधी अरुंद वाट मिळते तर कधी खोल दरी समोर येते. कधी अरुंद वाट मिळते, कधी खोल दरी समोर येते, तरीही ती थांबत नाही, कारण वाहणं हाच तिचा स्वभाव असते. त्या झरण्याकडे पाहून आठवण तिची झाली. त्या झरण्याकडे पाहून आठवण झाली तिची. वाटेत उभा समाज, तरीही वाहण्याची जिद्द होती. नियम, नजरा, प्रश्न, बंधनं, स्वप्नांवरही पहारे होते. पण झुगारून सगळी भीती तीही झरण्यासारखी वाहत जाते. तीही झरण्यासारखी वाहत जाते. ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि मनस्पंदला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.